येवला शहरामध्ये कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गौरी गणपती सजावट स्पर्धा. येवला येथे घरोघरी गौरी गणपतीची स्थापना झाली असून यावेळी घरोघरी गौरीचे पूजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रामायण कथा, लक्ष्मणासाठी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत आणला व येवला शहरातील मकर संक्रांत सण अशा विविध देखावे सादर करण्यात आले होते. तसेच गौरी गणपती समोर महिलांनी फुगडी खेळत आनंद व्यक्त केला आहे. बघूया येवला शहरातील वेगवेगळ्या ठिकाणातील गौरी गणपती सजावट येवला न्यूज.
क्षमा करे प्रभु, मैं संजीवनी को पहचान न सका, इसलिए पूरा पर्वत ही उठा लाया। हनुमान,
तुम्हारी असीम भक्ति के कारण ही यह संभव हो पाया।
राधिका अनिल लालपरी. आम्ही महालक्ष्मीचं डेकोरेशन केलेलं आहे मकर संक्रांतीचं. मकर संक्रांतीचं पहिली संक्रांत राहत नाही का नवरीची, ते दाखवलेले आहे. आणि विठ्ठल मंदिरात ना ते वाणाचं ते हे दाखवतात, ते नाव घेतात सीता सीताना वाण घे, रामाचं नाव सांग, मग ती एक नाव तर सांगते. आणि बोर स्नानाचं हे दाखवलेले आणि घरावर पतंग उडवताना दाखवलेले आणि बाकीचे हे महालक्ष्मीचं फराळाचं केलेले. ह्या महालक्ष्मी आमच्या.
मकर संक्रांती, तर चला हा सण आज साजरा करूया. नवीन सुनाचं हळदी कुंकू.
करती पूजा, रुक्मिणीला देते वाण, पतीचे नाव घेते ऐका देऊन कान.
आता सुरू झाले आहे बाळाचे बोर स्नान.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, जलती पतंग देखो उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए.
नमस्कार. कालपासून ज्येष्ठा गौरींचे आगमन झाले आहे आणि आज आपण कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेसाठी स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून 100पेक्षा जास्त एंट्री आल्या आहेत आणि अमृताताई, भाग्यश्रीताई आणि मी गेल्या 3 तासापासून परीक्षण याचे करत आहोत आणि हे सगळं बघून खूप प्रसन्न वाटत आहे आणि सर्व स्पर्धकांना शुभेच्छा आणि गौरी गणपतीच्याही खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र हे सांस्कृतिक राज्य म्हणून ओळखलं जातं आणि आपली संस्कृती जपावी त्यासाठी कुणाल दराडे फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केलेले असते. तर आता गौरी गणपती निमित्ताने गौरी सजावट स्पर्धा म्हणजे त्यापुढे जे डेकोरेशन केलेलं असतं त्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर वेगवेगळे देखावे इथे आम्हाला बघायला मिळतात, म्हणजे आपल्याला माहीतही नसतं एवढी देवी देवतांची देखावे इथे असतात आणि आपल्या संस्कृतीमध्ये नक्की काय आहे देवतांचे महत्त्व ते सगळे आपल्याला जाणून घ्यायला मिळते. आम्ही बघितलं त्यापैकी सुंदर असा राम मंदिराचा देखावा, स्वामी प्रकट दिन आणि वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुमय पहाट असे वेगवेगळे देखावे बघायला मिळालेत. आणि ह्या देखाव्यांसाठी गेल्या 15 दिवस महिन्यापासनं हे स्पर्धेत भाग घेणारी मंडळी मेहनत घेत असते. तरी सुंदर असे देखावे बघायला मिळाले आहेत आणि सगळ्या स्पर्धकांना ऑल the best.